महत्वाची बातमी, सरकारमधून बाहेर पडून बाहेरून पाठिंबा देऊ, अजित पवार वर्षावरच्या बैठकीमध्ये बोलले असा दावा अंबादास दानवेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपाशिवाय पार्थ पवार जमीन प्रकरणामधून वाचू शकत नाहीत असंही अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. दानवे खोटं बोलतायत, मी स्वतः वर्षावर होतो असं म्हणत बावनकुळेंनी दानवेंचे आरोप फेटाळले आहेत.
बरोबर आहे, कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी, की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवूच शकत नाही ना त्याच्यात. याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय, हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं कुठं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
खोटारडेपणा आहे. मी होतो वर्षा बंगल्यावर. अंबादास दानवे हे काही वर्षावर थोडी होते तेव्हा, मी त्यावेळी वर्षावर होतो. असा कुठलाही चर्चा झाली नाही. अजितदादा, प्रफुल्ल पटेलजी, तटकरेजी जे आले होते ते आता येणाऱ्या पुरवणी मागण्या पुरवणी मागण्याची चर्चा आहे. अजून त्यांनी काही त्या ठिकाणी आपल्या महायुतीबद्दल काही चर्चा केल्या. त्यामुळं मला असं वाटतं की कुठलीही अशी चर्चा झाली नाही. केवळ अजितदादा आपल्या एक पुरवणी मागण्याची काही चर्चा आणि काही चर्चा पॉलिटिकल याच्याकरता आले होते.
जसे सत्तेमध्ये राहिलेले भारतीय जनता पक्षाचा पहिला आघात उद्धव ठाकरेवर झाला, आता या तिघांच्या पक्षामध्ये पहिला हा आघात हा होऊ शकतं अजित पवारच्या राष्ट्रवादीवर होईल आणि आपणच राष्ट्रवादीला बाहेर पडायसाठी आम्ही ढकललं नाही तुम्हाला, तुम्हीच पडलात खड्ड्यात, हे सुद्धा महाराष्ट्राच्या पुढे दाखवलं जाईल. आज नाही तर उद्या हे जे उपद्व्याप चालले त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल, हे आता काही लपून राहिलेलं नाही.
मला वाटतं अजितदादांचं म्हणणं रास्तच आहे किंवा मीही म्हणेन की कोणतरी म्हणतंय आरोप केले म्हणजे राजीनामा द्यावा अशा प्रकारे करायचं काहीच कारण नाही. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आरोप झाले म्हणजे राजीनामा द्या नाही, तर आरोप सिद्ध व्हायला लागतात आणि त्यावेळेला मग तशा प्रकारची मागणी करता येईल. त्याच्यामुळं लगेच अजितदादांनी राजीनामा द्यायला पाहिजे अशा प्रकारची मागणी ही घाईची होते. अजितदादाच या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यास सक्षम आहेत, परंतु आरोप झाला म्हणून राजीनामा देणं हे काही मला योग्य वाटत नाही.
संजय शिरसाट यांनी अंबादास दानवेंचे आरोप फेटाळले आहेत. अंबादास दानवेंनी आधी मतदान प्रक्रिया समजून घ्यावी असं शिरसाट यांनी म्हटलं. मतदार नोंदणी प्रक्रिया सुद्धा आज सुरू आहे असं शिरसाट यांनी म्हटलं आहे. दरम्यान एकतीस जुलै शेवटची तारीख असताना सुद्धा सव्वीस ऑक्टोबरला हर्षदा शिरसाट यांचं यादीमध्ये नाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय.
जिल्हा परिषद पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय व्यक्ती व त्यांचे नातेवाईक यांची मतदार नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे. सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव, हा अर्ज आणि हा शिरसाटांच्या मुलीचा त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
म्हणजे ह्या पालकमंत्र्यांकडून मतदार यादीत झालेला घोळ आहे असं.
बिलकुल मी कलेक्टरांना या संदर्भात बोललेलो आहे. कलेक्टर म्हणे मी कारवाई करेन. होते की नाही होते, अजून मतदार यादी बाहेर आल्यानंतर त्या गोष्टी कळेल.
मतदार नोंदणी प्रक्रिया ही आजही चालू आहे, आत्ताही चालू आहे. तुम्ही तुमचं नाव आताही नोंदवू शकता. दोन ठिकाणी नाव नसावं, एक ठिकाणचं तुम्हाला मायनस करता येतं, दुसरीकडे टाकावं लागतं. आणि मी यासाठी निवडणूक आयोगाला, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाला मी स्वतः भेटलो. ज्यांची अर्धी माहिती असून असा आवासा आणतात ना की विद्वानासारखे, डोकं ठिकाणावर करत जा ना. आणि माहिती नसेल ना तर संबंधित जे डिपार्टमेंट आहे, कलेक्टर आहे, जाऊन त्यांच्याकडून माहिती घेतली पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, हे फक्त संजय शिरसाटची मुलगी, तिला काय बोगस मतदानाला जायचं होतं का? किती बालिशपणाचं स्टेटमेंट आहे की नाही?